हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 9वा अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. 26व्या श्लोकावर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती आपण वाचत आहोत. आता पुढे वाचायला सुरू करणार त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
पुढे श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की भगवान श्रीकृष्ण या श्लोकात म्हणत आहेत प्रयत आत्मनः, म्हणजे शुद्ध भावनेने जो व्यक्ती माझ्यावर प्रेम करतो, जो निष्काम आहे, भौतिक गोष्टी भौतिक लाभाची तो माझ्याकडून अपेक्षा करत नाहीये, विशुद्ध मनाचा आहे आणि असा व्यक्ती जे काही मला अर्पण करतो त्याचा मी स्वीकार करतो. परंतु या विरुद्ध जर एखादा व्यक्ती वागतो आहे, त्याला माझ्याप्रती कोणताही प्रेमभाव नाहीये, तो माझ्यावर प्रेम करत नाहीये आणि जर त्याने मला काही अर्पण केलं तर त्याचा मी स्वीकार करत नाही. तर वैष्णवाचार्य समजवतात की हे ऐकून कुणी म्हणेल की आम्ही तर भक्तीत अजून खूपच कमी प्रगत आहोत, अजून आमचा भाव शुद्ध झालेला नाहीये. इथे म्हटलंय ना प्रयत आत्मनः, शुद्ध भावनेने भगवंतांना अर्पण केलं पाहिजे, पण अजून तर आमचा भाव शुद्ध झालेला नाहीये. <clears throat> मग आम्ही अर्पण केलेले जे काही नैवेद्य आहे, ज्या काही पदार्थ आहेत ते भगवान श्रीकृष्ण स्वीकारतील का? तर यासाठी वैष्णवाचार्य समजवतात की आपण भगवान श्रीकृष्णांना जो नैवेद्य दाखवतो तर ते नैवेद्य दाखवायला आपण शिकतो कोणाकडून? भक्तांकडून शिकतो. तर भक्त आपल्याला समजवतात की भगवंतांसमोर पाण्याचं भांड ठेवा. मग आपण भगवंतांसमोर पाण्याचं भांड ठेवायला सुरुवात करतो. भक्त सांगतात अशा प्रकारे तुम्ही स्वयंपाक करा आणि नैवेद्य दाखवा, हे विधी आहेत, हे मंत्र म्हणायचे आहेत आणि आपण त्याप्रमाणे सगळं शिकत जातो. तर नैवेद्य भगवंतांना दाखवला जातो तेव्हा आपण ज्याने आध्यात्मिक गुरूंचा म्हणजे गुरु स्वीकारलेला आहे, ज्याची दीक्षा झाली आहे किंवा जो दीक्षा घ्यायला उत्सुक आहे असा व्यक्ती आहे, तो प्रभुपादांचे जे शिष्य आहेत, जे आता दीक्षा देण्याचं कार्य करत आहेत, ते आता गुरु आहेत, त्यांचं पहिले नाव घेतो. आणि जो नवीन भक्तीत आला आहे त्यांनी अजून कोणत्या गुरूंकडून दीक्षा घ्यायची हे ठरवलेलं नाहीये, असे सगळे इतर लोक आहेत ते श्रील प्रभुपादांना प्रार्थना करतात.
तर ज्यांनी गुरूंचा स्वीकार केला आहे किंवा आता दीक्षा घ्यायच्यासाठी उत्सुक आहेत असे व्यक्ती आहेत, ते प्रथम आपल्या गुरूंचा मंत्र म्हणतात आणि मग श्रील प्रभुपादांचा मंत्र म्हणतात. तर अशी ही प्रार्थना करताना भक्ताचं म्हणणं काय असतं? कृपया याचा स्वीकार करा, हे गुरुदेव किंवा हे श्रील प्रभुपाद, कृपा करून मी हा जो नैवेद्य दाखवतो आहे त्याचा स्वीकार करा आणि पुढे हा नैवेद्य तुम्ही भगवंतांना अर्पण करा. मग हे जे गुरु महाराज आहेत किंवा श्रील प्रभुपाद आहेत ते काय करतात, तो जो नैवेद्य आहे तो गुरु परंपरेद्वारे भगवंतांना अर्पण केला जातो. तर जसं आपण जाणतो की भगवंतांना आपण प्रार्थना करतो तर ती प्रार्थना कशी आहे, गुरु परंपरेतून वर जाते आणि भगवंतांना मिळते. जसं आपण आधी गुरूंना अर्पण करतो प्रार्थना, मग गुरु ती प्रार्थना आहे ती प्रभुपादांना अर्पण करतात, प्रभुपाद आहेत ते आपल्या गुरूंना अर्पण करतात. अशा रीतीने जी गुरु शिष्य परंपरा आहे त्याप्रमाणे ती प्रार्थना वरच्या दिशेला जाते. मग 6 गोस्वामींना ती प्रार्थना अर्पण केली जाते, मग पंचतत्वांना अर्पण केली जाते, मग ती प्रार्थना राधाराणीकडे जाते आणि मग राधाराणी आहे ती भगवान श्रीकृष्णांना ती प्रार्थना अर्पण करते. तेव्हा भगवंत भक्ताची प्रार्थना स्वीकारतात. आणि मग त्या भक्ताला जेव्हा भगवंत आपली कृपा देत आहेत तेव्हा ती आपल्यापर्यंत कशी येते, तर भगवंत ती जी कृपा आहे ती राधाराणीला देतात. मग राधाराणी आहे ती कृपा आहे ती पंचतत्वाला देतात, पंचतत्व ती कृपा षड गोस्वामींना देतात. मग गुरु शिष्य परंपरेतून ती जी कृपा आहे ती खाली खाली येते, मग ती प्रभुपादांकडे येते आणि प्रभुपादांकडून आपल्याला मिळते. किंवा जर आपण गुरूंचा स्वीकार केला असेल तर प्रभुपादांकडून आपल्या गुरूंना मिळते आणि मग गुरूंकडून आपल्याला मिळते. तर असा हा विधी आहे. म्हणजे प्रार्थना अर्पण केली ती खालून वर जाते, कृपा येते ती वरून खाली येते. पण जाणलं पाहिजे की एक गुरु शिष्य परंपरेतूनच हा असा मार्ग जातो. तर आपण जेव्हा नैवेद्य दाखवतो तेव्हा आपला भाव काय आहे, हे गुरुदेव मी तुमचा दास आहे, कृपा करून हा नैवेद्य आहे तो तुम्हीच वरती अर्पण करा. तर या भावनेत आपण प्रार्थना केली पाहिजे, एवढं आपल्याला कळलं. <clears throat> तर श्रील बलदेव विद्याभूषण पुढे लिहितात, भक्ती या शब्दाचा या श्लोकात पहिल्या ओळीत वापर केल्यावर भगवान श्रीकृष्ण पुन्हा दुसऱ्या ओळीत म्हणतात, जसं आपण दुसऱ्या ओळीत वाचलं, तद अहम भक्ती उपहृतम अश्नामी प्रयत आत्मनः.
भक्तीने मला अर्पण केले जाते त्याचा मी स्वीकार करतो. याचा असा अर्थ आहे की एकमात्र भक्तीच भगवान श्रीकृष्णांना संतुष्ट करू शकते. असे जे भगवान श्रीकृष्ण आहेत ते उच्च पद किंवा ब्राह्मण पद किंवा तपस्येने संतुष्ट होत नाहीत. आता पुढे श्रील बलदेव विद्याभूषण इथे लिहितात की 9.14, 9.22 आणि 9.26 यामध्ये शुद्ध भक्तीच्या क्रियांना, कीर्तन आदी नवविधा भक्तिमय सेवांना भगवान श्रीकृष्णांना समर्पित करत केले जाते. कर्मयोगाप्रमाणे आधी संपादित करून नंतर फळ अर्पण करण्यासारखे हे नसते. तर हे नीट जाणून घेऊया. 9.14, 9.22 आणि 9.26 मध्ये शुद्ध भक्तीच्या क्रिया सांगितल्या आहेत. 9.14 मध्ये भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलं, सततम कीर्तयंतु माम, हे महात्मे जन सतत माझे कीर्तन करीत, दृढ निश्चयाने प्रयत्न करीत आणि मला वंदन करीत भक्तिभावाने नित्य माझी उपासना करतात. तर हे कसं कार्य आहे? हे शुद्ध भक्तीचं कार्य आहे. 9.22 मध्ये भगवंतांनी अर्जुनाला सांगितलं, अनन्यश्चिंतयंतो माम, परंतु जे लोक अनन्य भक्तिभावाने माझ्या दिव्य स्वरूपाचे चिंतन करीत माझी उपासना करतात त्यांच्या गरजा मी पूर्ण करतो आणि त्यांच्याकडे जे आहे त्याचे मी रक्षण करतो. आणि 9.26 मध्ये भगवंत म्हणतात, जो भक्तिभावाने प्रेमाने मला हे अर्पण करतो त्याचा मी स्वीकार करतो. तर ह्या सगळ्या क्रिया आहेत त्या कशा आहेत? कीर्तन आदी नवविधा भक्तिमय ज्या सेवा आहेत त्या भगवंतांना समर्पित केल्या जातात. म्हणजे हा भक्त आहे तो जे काही करतो ते भगवंतांसाठीच कार्य करतो. कीर्तन करतो आहे, भगवंतांसाठी करतो आहे. तर अशा प्रकारे ज्या काही नवविधा भक्तिमय सेवा करतो आहे त्या सुद्धा तो भगवंतांना समर्पित करतो आहे. पण कर्मयोगाप्रमाणे आधी संपादित करून नंतर फळ अर्पण करण्यासारखे हे नसते. तर वैष्णव आचार्य हे समजवतात की कर्मयोग करणारा जो व्यक्ती असतो तो आधी कर्म पूर्ण करतो आणि नंतर त्या कर्मामुळे प्राप्त झालेलं जे फळ आहे ते भगवंतांना अर्पण करतो. मात्र शुद्ध भक्तीच्या सगळ्या क्रिया आहेत, नवविधा भक्तिमय सेवा आहेत, या भगवान श्रीकृष्णांसाठीच केल्या जातात. जसं स्वयंपाक करायचा आहे तर हा भक्त आहे तो जाणतो की मला भगवंतांना नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यासाठी मी आता बाजारातून ही भाजी आणली आहे तर त्याचा स्वयंपाक करेन. तर सुरुवातीपासूनच त्याची भावना आहे की हे कार्य मी भगवंतांसाठी करतो आहे. तर पुढे श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की शुद्ध भक्तीची सर्व कार्ये सुरुवातीपासून शेवटपर्यंत भगवान श्रीकृष्णांच्या प्रती प्रेम भावनेने भरलेली असतात. तर शुद्ध भक्तीची सगळी कार्य आहेत ती काय अगदी सुरुवातीपासून, जशी सुरुवात झाली आहे त्या सेवेची, त्यातपासून सेवा पूर्ण होईपर्यंत भाव काय आहे, भगवान श्रीकृष्णांप्रती प्रेम भावनेने भरलेली आहे. म्हणजे आता एखादा व्यक्ती आहे, त्याला आता जसं आपण मंदिरांमध्ये बघतो, आपल्या इस्कॉनच्या मंदिरांमध्ये की दुपारी आता राजभोग अर्पण केला जातो 12 नंतर 12:15 वाजता दुपारी, तर मग त्यासाठी भाजीची खरेदी केली जाते. तर ती भाजी आहे ती भगवंतांसाठी खरेदी केली जाते. मग तिथे भक्त जे आहेत ते येतात 9 वाजता आणि मग ते भगवंतांसाठी स्वयंपाक करतात. तर अशा प्रकारे काय आहे, हे जे सगळं कार्य जे केलं जातं ते काय केवळ भगवंतांसाठीच केलं जातं. तर अशी सेवा करताना हे भक्त आहेत ते मोठ्या आनंदाने, उत्साहाने, भक्तिभावाने स्वयंपाक करत असतात. आणि भगवान श्रीकृष्ण कसे आहेत, भावग्राही जनार्दन आहे. तर भगवंत त्यांना काही जे आपण अर्पण करतो त्यामागचा भाव स्वीकारतात. तर शुद्ध भक्त आहे तो आपल्या जीवनातलं प्रत्येक कार्य भगवंतांना संतुष्ट करण्याकरताच करत असतो. असे हे शुद्ध भक्त आहेत ते पूर्णपणे भगवंतांना समर्पित असतात, शरणागत असतात. आणि भगवान श्रीकृष्ण आहेत ते वस्तूंसाठी भुकेले नाही आहेत. जसं आपण मराठीत एक वाक्य बोलतो बघा, देव भावाचा भुकेला. तर भगवंत आहेत ते आपण जे वस्तू अर्पण करतो त्याच्या मागचा भाव बघतात. तर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी या 26व्या श्लोकावर लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे त्याचं आपलं वाचन पूर्ण झालं आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.